आळेफाटा या ठिकाणी काल रात्री नऊ ते अकरा वाजण्याच्या सुमारास चक्क मानवी वस्तीत बिबट्या शिरल्याची घटना घडली असून बिबट्याला या ठिकाणावरून हुसकावून लावताना वनविभागाचे कर्मचारी तसेच काही नागरिक बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाले आहेत. वनविभागानं तात्काळ बिबट्याचा बंदोबस्त करावा तसेच लोकप्रतिनिधी यांनी देखील या घटनेचा गांभीर्याने विचार करून बिबट्याबाबतच्या प्रश्नावर तोडगा काढावा अशी मागणी आळेफाटा परिसरातील नागरिक करत आहे.
ए तुम्ही आता हो का, मी लगेच पळतो ना.
काय बोले, मी आला तर पुश करतो असं.
काय नाही.
मेन बंद केलं मी, बंद केले.
निघ ना बाबा खाली. त्या बघा, त्या बघा उतरला, त्या बघा उतरला नवले, त्या बघा, त्या बघा उतरला, त्या बघा पत्र्यावरती, पत्र्यावरती, त्या बघा पत्र्यावरती, त्या बघा उतरला खाली, त्या बघा परत पत्र्यावरती गेलाय. त्या बघा त्या माणसाला पकडण्यासाठी पत्र्यावरती येऊन, त्या बघा, बघा दिसला का पत्र्यावरती?
आला का?
आवले, लय मोठा आहे नवले, लय मोठा आहे ना अक्षरशः.
Oh my God!
त्याला दिसत नाही, उतरला खाली, खाली आला, रोडवर दिसेल, खाली आला.
ओ बाबा, आला खाली, आला खाली, आला.
आता बघा तुम्ही रस्त्यावर दिसेल.
बरं झालं आपण पळून आलो. हे सर बाजू.
येईल येईल खाली, त्या बघा खाली आला,
Oh my God!
खाली आला, गाड्यांच्या तिथे माऊलीवाल्याच्या इथं घुसलाय, माऊलीवाल्याच्या इथं घुसलाय.
Oh shit! कुठे? आई शपथ!
तिथं गेला तो अंधारात.
बाबा, तो आता इकडच्या बिल्डिंग मध्ये घुसलाय माऊलीवाल्यांच्या वरती. तिथं लय लोक आहे, लय लोक आहे तिथं, लय लोक आहेत तिथं बाबा.
अहो पोरं वरती आहे सगळी. हो शिट, I go, आई शपथ,
लय डेंजर आहे. लय मोठं माऊलीवाल्याच्या तिथं वरती गेलाय.
ते गेले वरती तिकडे टाकीवर.
अयो, हे माणसं टेरेस वर गेलेत आता.
मारायला कशा थांबले होते वरती?
ते बघा, खाली उतरला, खाली खाली. जिन्यात आहे, जिन्यात आहे.
ते शटर गेला नाही.
त्या बघा, त्या बघा, त्या बघा, तिथून वरती चढलाय. त्या बघा, त्या बघा, वरती दिसतंय का?
उडी मारून गेला तिथं लोक आहे.
त्या बघा. लय डेंजर. त्या मंदिराच्या तिथं, ते मंदिर नाही का तिथं गेलाय, तिथे त्या वरती साई अॅग्रो इंडस्ट्रीच्या इथे.
मारेल अहो, बिबटे आहे ना.
लय बेकार आहे.
ओ शिट,
बरं झालं आपण इथं आलो.
ओ my God,
कुठे? नाही, तिथंच आहे, तिथंच आहे, तिथंच आहे.
नाही नाही मारली.
मारली, मारली, खाली आलाय, खाली आलाय.
आला खाली, आला तिकडे गेला,
गेला खाली, गेला खाली, तिकडे माग गेला, गेला आता तो माग गेला.
गेला आता पळाला तिकडे.
न्यूज रिपोर्टर निलेश शिंदे, आज चोवीस तास, आळेफाटा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.